श्री स्वामी समर्थ. जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज त्यांचा अवतार हे पाहणार आहोत. वेद आणि पुराण काळात श्रीदत्त ही विभूती होऊन गेली. अग्निऋषी आणि अनुसया यांचा पुत्र म्हणजे श्री दत्तगुरू हे होत. ऐतिहासिक दृष्टीने पाहता दत्त परंपरेतील पहिले सत्पुरुष म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ होत. पूर्वीकडील प्रांतात पिठापूर येथे चौदाव्या शतकात यांचा जन्म झाला. त्यांनी आपल्या अवतार संपविताना पुन्हा भेटेन असे अभिवचन भक्तांना दिले आणि त्याप्रमाणे तेच पुढे नरसिंह सरस्वती या नावाने कारंजा नगर येथे जन्मास आले. त्यांच्या अवतार कार्याचा कालावधी इसवी सन तेराशे अठ्ठ्याहत्तर ते चौदाशे अठ्ठावन्न हा आहे. त्यांनी गाणगापूर येथे श्रीपाद श्रीवल्लभाच्या पादुकांची स्थापना केली. इसवी सन चौदाशे सत्तावन्नच्या सुमारास ती श्रीशैल यात्रेच्या वेळी कर्दळीवनातून गुप्त झाले आणि त्यानंतर सुमारे तीनशे वर्षांनी कर्दळीवनातून ते पुन्हा प्रकट झाले. तेच स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज होत. ऐतिहासिकदृष्ट्या ते तिसरे सत्पुरुष असून दत्ताच्या विभूतिमत्वाचा ते चौथा अवतार मानले जातात. श्री दत्त संप्रदायात जनार्दन स्वामी, एकनाथ, दासोपंत, माणिक प्रभू, नारायण महाराज जालवणकर, चिदंबर दीक्षित, वासुदेवानंद सरस्वती असे अनेक थोर सत्पुरुष होऊन गेले. श्री स्वामी समर्थांनी स्वतःचं मूळ पुरुष वडाचे झाड दत्तनगर हे वसतिस्थान आणि नाव नरसिंह भान असे भक्तांना सांगितल्याने दत्त संप्रदायात श्री स्वामी महाराजांचे स्वरूप हे श्री दत्ताचे चौथे अवतारित्व मानण्यात आले. त्यामुळे दत्तभक्त हे स्वामीभक्त झाले. श्री दत्तात्रयाचे तिसरा अवतार म्हणून अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ मानले जातात. आपला अवतार समाप्तीच्या वेळी श्री नरसिंह सरस्वती श्रीशैल येथून कर्दळी वनामध्ये गेले. तेथे ते तप तपश्चर्याला बसले. मध्ये साडेतीनशे वर्ष गेली. त्यांच्याभोवती वारुळ तयार झाले. एके दिवशी एक लाकूडतोड्या लाकूड तोडताना त्याचा घाव चुकला आणि तो वारुळावर पडला. त्या वारुळातून श्री स्वामी समर्थ हे प्रकट झाले.
लाकडे तोडताना कुऱ्हाडीचा घाव वारुळावर बसला व तो श्री स्वामी समर्थांच्या मांडीवर लागून श्री स्वामी समर्थ समाधीतून जागे झाले. तो कुऱ्हाडीचा वार त्यांच्या मांडीवर स्पष्ट दिसत आहे. श्री स्वामी समर्थ तेथून श्री काशी क्षेत्री प्रकट झाले. तेथून गंगाकाठाने कलकत्ता जगन्नाथपुरी मार्गाने गोदावरी तीरावर आले. प्रथम श्री स्वामी समर्थ हे मंगळवेढे ग्रामी प्रकट झाले. ते रानात वास्तव्य करीत, क्वचित गावात येत. गावात एक ब्राह्मण कुटुंब होते. ती श्री स्वामी महाराज गावात आले की भोजन देत. मंगळवेढे येथील वास्तव्यानंतर श्री स्वामी समर्थ पंढरपूर, मोहोळ, सोलापूर या ठिकाणी वास्तव्य करून श्री अक्कलकोट येथे आले व त्यावेळी तीन दिवस स्वामींनी अन्न ग्रहण केले नव्हते. चोळप्पा यांनी स्वामींना आपल्या घरी नेले व त्यांना भोजन दिले. त्यावेळेपासून श्री चोळप्पा स्वामींचे एकनिष्ठ शिष्य झाले. चोळप्पाचे घरातील मंडळी त्यांना एक वेडा घरात आणून ठेवला आहे असे म्हणत. श्री स्वामींच्या दिव्यत्वाची प्रचिती अक्कलकोट येथील मंडळीस येऊ लागली व लोक स्वामी दर्शनास येऊ लागले. राजेसाहेब भोसले यांचीही श्री स्वामीवर दृढ भक्ती होती. श्री स्वामी समर्थ राजवाड्यात कधीकधी जात व एखाद्या वेळी त्यांचा राजवाड्यातच चार चार दिवस मुक्काम होई. श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ हा कसा वाटला हे तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जय सद्गुरू या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.